आज मी तुम्हाला या व्हिडिओमधून विठ्ठलाच्या कानातील मकर कुंडलाचे रहस्य सांगणार आहे. आता कित्येकांच्या मनात प्रश्न असेल की विठ्ठलाच्या कानात मकर कुंडले म्हणजेच माशाच्या आकाराची कुंडले कशी काय बरं असतील? प्रत्येक गोष्टीला पुरावा हा निश्चित आहे आणि याची खरी कथा मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगत आहे. नमस्कार, मी पूजा मढवी आणि तुम्ही पाहताय Pooja K creative videos YouTube channel. महाराष्ट्राचं आराध्य दैवत पंढरीचा पांडुरंग आहे. श्री विष्णूंच्या दशा अवतारांपैकी हा नववा अवतार आहे. पांडुरंगाने त्यांच्या कानामध्ये मकर कुंडले का परिधान केली आहेत याची अशी आख्यायिका आहे की कोळी समाजाचा एक भक्त होता. त्याचा मासेमारी हा प्रमुख व्यवसाय, पण त्या कोळी बांधवाची विठ्ठलावर खूप श्रद्धा होती. पांडुरंगाचे दर्शन घेऊनच व मनोभावे विठ्ठलाचे नामस्मरण करून मगच समुद्राच्या आत जाऊन तो मासे पकडत असायचा. एके दिवशी त्याला भरपूर मासे भेटले आणि त्यातील सुंदर मोठे असे दोनच मासे त्यांनी घेतले आणि त्याच्या मनात अशी इच्छा झाली की ते दोन मासे पांडुरंगालाच भेट द्यायचे, कारण माझ्याकडे देवाला भेट देण्यासाठी याशिवाय काहीच नाही असा विचार त्या कोळ्याच्या मनात आला आणि तो ते दोन मासे हातात घेऊन मंदिरात गेला. मंदिराच्या गाभाऱ्याजवळ तो ते मासे घेऊन आला असता तेथे त्याच्या आसपास अनेक भक्तगण उभे होते. त्याच्या हातातील मासे पाहून त्या भाविकाने त्याला अडवले आणि सांगितले की देवाला मासे अर्पण करणे योग्य नाही. विठ्ठल हा देव आहे, त्याला मासे का अर्पण करत आहेस? यावर तो कोळी बांधव म्हणाला, माझ्याकडे देवाला भेट देण्यासाठी याशिवाय दुसरे काहीच नाही, त्यामुळे मी हेच मासे त्यांना अर्पण करणार आहे. तेव्हा ते सर्व भाविक त्याला म्हणाले, तू जर हे मासे देवाला भेट the less तर तुलाही पाप लागेल आणि आम्हालाही पाप लागेल, त्यामुळे आम्ही तुला आत जाऊ देणार नाही, असे म्हणून ते त्याला ढकलू लागले. आपल्या भक्ताची झालेली अशी अवस्था पाहून देवाला राहावले नाही आणि देवाने दर्शन देऊन लोकांना सांगितले, त्याचा भाव बघा, मला जे काही भक्तिभावाने द्याल ते मी अतिशय प्रेमाने आणि मनापासून स्वीकारेन, मग ती कुठलीही गोष्ट का ना असू दे, कारण मी सृष्टी चालवतो, त्यात माणसंच नाही तर प्राणी सुद्धा आहेत. माझे या सर्व जीवांवर अत्यंत प्रेम आहे आणि त्यात मी भेदभाव करत नाही. ज्यांच्याजवळ स्वतःचे काही नसताना काहीतरी देवाला अर्पण करण्याचा भाव असतो तो खरा भक्त असतो. मग त्या कोळी बांधवाने पांडुरंगाला मासे अर्पण केले. त्या भक्ताची आठवण म्हणून आणि त्या माशांना सन्मान देण्यासाठी विठ्ठलाने ते मासे आपल्या कानात धारण केले. तेव्हापासून विठ्ठलाच्या कानात माशांच्या आकाराची कुंडले दिसतात, ज्यांना मकर कुंडले म्हणतात. या कथेनुसार विठ्ठलाने त्या कोळ्याची भक्ती आणि निस्वार्थ भाव स्वीकारला आणि त्या माशांना आपल्या कानात स्थान दिले. त्यामुळे मकर कुंडले ही भक्ती आणि निस्वार्थ भावनेचे प्रतीक मानली जातात.
जय जय पांडुरंग हरी.